सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजरोसपणे व्हिडिओ गेम पार्लर सध्या सुरू आहे. या व्हिडिओ गेम पार्लरमध्ये तरुण पिढी सध्या बर्बाद होत असून या व्हिडिओ गेमवरती कारवाई व्हावी अशी मागणी सध्या मनसेने केली. यापूर्वी कणकवलीतील व्हिडिओ गेम पार्लरवरती कारवाई झालेली आहे. सध्या कुडाळ व सावंतवाडीमध्ये अशा पद्धतीचे व्हिडिओ गेम पार्लर सुरू असून यामुळे अनेकांचे संसार सध्या उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात चोवीस ठिकाणी व्हिडिओ गेम पार्लर सुरू आहेत. यातील कुडाळ, सावंतवाडी व कणकवली येथे या व्हिडिओ गेम पार्लरची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. या गेम पार्लरमध्ये मोठ्या प्रमाणात तरुणाई आकर्षित होते. अशा व्हिडिओ गेम पार्लरवरती कारवाई करण्याची मागणी आता मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे.
आमचं म्हण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आमचं असं म्हणणं आहे, अनधिकृत व्हिडिओ पार्लर कुडाळ सावंतवाडी शहरात चालू आहेत. तशी कणकवलीतही चालू होते, पण कणकवलीत कारवाई झाली, तशी कारवाई कुडाळात किंवा सावंतवाडीत कुठे होताना दिसत नाही आहे. आणि या अनधिकृत व्हिडिओ पार्लरमुळे अनेक जे लोकं आहेत, म्हणजे तरुण पिढी आहे, ती बरबाद होत चाललेली आहे. कुठून तरी पैसे आणून त्या व्हिडिओ पार्लरमध्ये घालत आहेत आणि त्याच्यामुळे ती बरबाद होत चालली आहे, कर्जबाजारी होत चाललेली आहेत. तर हे कुठेतरी थांबावं यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन मनसेतर्फे आमचे जे उपजिल्हा प्रमुख कुणाल किंजळेकर आम्ही सहकारी मिळून त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि कुडाळ पोलीस स्टेशनला पण आम्ही निवेदन दिलेलं आहे त्या संदर्भात.